झालं नसतं. आणि मग तुमच्या आमच्या मनातल्या भावना ह्या अतिशय सेवकाप्रमाणे असल्या पाहिजे. आई असेल तर मुलाची जी अवस्था असते, मुलाचं जे कर्तव्य असतं ते कर्तव्य घेऊन त्या आईची सेवा ज्याप्रमाणे केली पाहिजे, तोच भाव, त्याच भावना सामान्य माणसासाठी असणं फार गरजेचं असतं. मी जेव्हा दिव्यांगाचं काम सुरुवात केली केलं तेव्हा आम्ही ठरवलं होतं का या सगळ्यांचा सन्मान, या सगळ्यांना आधार देण्याचं काम आपल्या हातून झालं पाहिजे. मला वाटतंय आपण याच्यात सक्सेस झालो आहे का दिव्यांग मंत्रालयाच्या माध्यमातून अख्ख्या देशामध्ये या महाराष्ट्रात सन्मान भेटलेला आहे, हे आपण इथं खऱ्या अर्थानं जाणून घेणं महत्त्वाचं आहे. तो सन्मान आहे का आज मंत्रालयाच्या त्या ह्याच्यावर दिव्यांग मंत्रालय अशी पाटी लागली, पाठीच नाही लागली तर त्याचं मंत्रीपद हे राज्याच्या मुख्यमंत्र्याकडे आहे आणि दिव्यांगाला आता स्वतंत्र सचिव सुद्धा भेटलेला आहे. आता लगेच एका महिन्याच्या काळात स्वतंत्र जिल्हाधिकारी सुद्धा म्हणजे जिल्ह्याचा प्रमुख सुद्धा आमच्या जिल्ह्याला भेटल्याशिवाय राहणार नाही. आणि ही जी रचना आपण करतो आहे, ही रचना खरं तर पहिल्यांदा या महाराष्ट्रात उभी राहतं, त्याच्यानं घालमेल आहे, कारण हा विभागच देशात पहिल्यांदा आपण सुरू केला. आता ज्यांना पहिल्यांदा घर बांधलं असेल त्याची घालमेल झालीच असणार, ज्यांना पहिल्यांदा गाडी तयार केली असेल त्याची घालमेल झाली असणार. आणि म्हणून आम्ही आम्ही सर्वजण कोण घर बनवलं तर महाराष्ट्रातल्या प्रहार दिव्यांग बांधवानं हे घर बनवलेलं आहे. हा संदेश आपण तिथे सगळ्या सगळ्या देशामध्ये जाणार आहे. आणि हा सगळ्यांचा सन्मान आहे, लक्षात घ्या. तुम्हाला आठवत असेल यावेळेस सगळ्या पक्षांनी लोकसभेमध्ये दिव्यांगाकडे लक्ष दिलेलं आहे. सगळे आमदार खासदार जे काही लढत होते पक्ष, त्यांनी दिव्यांगांचा वेगळा सर्वे केला, लक्षात घ्या. आणि हे फक्त महाराष्ट्रात घडतं. आणि तुम्हाला दुसरी अधिक गोष्ट सांगतोय का विधान लोकसभेची निवडणूक झाल्यानंतर जेव्हा पहिली आचारसंहिता पहिली कॅबिनेट झाली तेव्हा त्या कॅबिनेटमध्ये फक्त दिव्यांगाचा विषय होता, दुसरा विषय नव्हता. म्हणजे तुमची राजकीय ताकद वाढत आहे आणि मला विश्वास आहे का जेव्हा राजकीय ताकद वाढल, जेव्हा राजकीय ताकद वाढल तेव्हा मागण्या करायची गरज पडणार नाही.
ते म्हणतात ना, सौ सोनार की और एक लोहार की. तुमची राजकीय ताकद वाढली पाहिजे. प्रहारनं काय केलं का आपण राजकीय ताकद वाढवली आहे. दिव्यांग मंत्रालय तर आपण दिलंच, पण पहिले साधा आमदार तुमच्या घरापर्यंत यायचा नाही, दिव्यांगाला कधी बोलावायचा नाही. आता छाती ठोकपणे जो सरपंच विचारत नव्हता आज खासदार विचारल्याशिवाय राहत नाही. ही ताकद आपण निर्माण केली. या ज्या भावना आपण तयार केलेल्या आहे राजकीय पक्षामध्ये की हम भी कुछ कम नहीं है, हम हिला सकते हैं आपको, गिरा भी सकते हैं. हे जे सांगण्याचं काम प्रहार संघटनेच्या माध्यमातून झालं ते सर्व कार्यकर्त्यांची खऱ्या अर्थानं कमाल आहे. आणि म्हणून आपण पाहतोय का आज जे आपण एक पाऊल समोर टाकतो आहे ते फक्त राजकारणासाठी नाही टाकत. राजकुमारजी भैया असन, आपले सगळे पदाधिकारी असन, जिल्हा प्रमुख असन, आपल्याला अतिशय व्यवस्थित या तीन महिन्यात समोर जायचं, लक्षात घ्या. शेतकरी, शेतमजूर, दिव्यांग आणि बेघर लोक पंच्याहत्तरवा वर्ष आता होतंय आणि पंच्याहत्तरव्या वर्षामध्ये ज्याला दोन पाय नाही, हात नाही, डोळे नाही, त्याच्यासाठी लढावं लागतं. हे दुर्दैवच आहे, हे काही चांगली गोष्ट नाही आहे. ही ही आमच्यासाठी अतिशय खेदनायक आहे, अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे की या पंच्याहत्तरव्या वर्षामध्ये ज्याला पाय नाही त्याला मागणी करावं लागतं. ही नालायकी काँग्रेसने केली आणि भाजपाने केली, याला दोन्ही पक्ष तेवढेच जबाबदार आहे. आज पन्नास सुद्धा शेतकरी आत्महत्या करतं, त्याला आत्महत्यापर्यंत जावं लागतं. हे सत्तेतल्या पक्षाची खऱ्या अर्थानं जबाबदारी होती का ज्यानं अधिक काम करावं त्यांना अधिक सुखी राहावं, ज्याचे दुःख अधिक आहे त्याच्यासाठी सरकारनं उभं राहावं, ही साधी गोष्ट आहे. पण असं नाही झालं या राज्यामध्ये. या राज्यामध्ये ज्यानं बेमानीनं पैसे कमावले असं तिथं सरकार उभं राहताना दिसतं. जो अधिक दुःखी आहे त्याच्यासाठी सरकारनं काही केलं, हा हा बिलकुल नाही. ज्याला अधिक पगार आहे, एक लाख रुपये महिना असं, तर त्याला मेल्यानंतरही पैसे भेटतात, मृत्यूनंतर व्यवस्था आहे. तो जर बीमार पडला तर त्याला दहा लाख खर्च आला तर चांगल्या हॉस्पिटलमध्ये व्यवस्था आहे. म्हणजे तुम्ही वीस पंच्याहत्तर वर्षातली विषमता काय आहे लक्षात घ्या. या पंच्याहत्तरव्या वर्षामध्ये इथं तुम्ही आम्ही बीमार पडलो तर दुर्बीण लावून हॉस्पिटल पाहावं लागतं, कुठे व्यवस्था होईल. मग बच्चू कडूला फोन करू, जमलं तर झालं, वाचला तो, नाही तर मेला.
पण तुम्ही सांगा, कलेक्टर असन, आमदार असन, हा बिमार पडल्यानंतर कुणाला फोन करायची गरज आहे का? सगळी व्यवस्था. मग आमचं म्हणणं असं आहे का शिक्षण आणि आरोग्याचं किमान जे या देशातल्या मुख्यमंत्र्यालय, प्रधानमंत्रालय प्रधानमंत्र्यालय व्यवस्था भेटत, ती व्यवस्था आमच्या सामान्य माणसाला भेटली पाहिजे ना. एवढा तर अधिकार बाकीचे जाऊ द्या ना, तुमचे घरं मोठे असू द्या, तुमच्या गाड्या मोठ्या असू द्या, पण दोन तर व्यवस्था सामान्य केल्या पाहिजे. ज्या शाळेमध्ये मुख्यमंत्री प्रधानमंत्र्याचं पोरग शिकत असत त्या शाळेत माझ्या दिव्यांग शेतकरी मजुराचं पोरग का शिकत नाही, हा सवाल आहे आमचा, हा प्रश्न आहे. आणि मग हे खरे मूलभूत प्रश्न घेऊन आम्हाला लढायचा आहे. आम्ही दिव्यांगासाठी दिव्यांग तर लढतच आहे, पण देशाने दाखवायचं आहे का हा दिव्यांग शेतकऱ्यासाठी सुद्धा लढल्याशिवाय राहणार नाही, हे सुद्धा नऊ तारखेला आपल्याला दाखवायचं आहे. आणि म्हणून आपण नऊ तारीख हे अत्यंत, मी आज जास्त बोलणार नाही, नऊ तारखेला सगळं बोलू. आजची रूपरेषा तुम्हाला सांगतोय का आज आपण आता हे तुमचा सगळा मेळावा झाला, आता ही आपली सामूहिक बैठक आहे अशी समजा, आणि हे पुऱ्या महाराष्ट्रातल्या ठराविक कार्यकर्त्याला आपण आज बोलावलेलं आहे. या ठराविक कार्यकर्त्याची पहिली बैठक झाली का इथं हा पडदा मी बंद करतो, यांची बैठक घेतो. हे फक्त स्टेजवर बसून चालणार का? यांना धावा लागले म्हणजे तुम्ही धावणार, आणि तुम्ही धावले आणि हे धावले का मी धावणार, बरोबर ना? मॅच क्रिकेटमध्ये तो सबको काम करना पडता.